50 रुपयापासून.
हो, पण हे बघा, हा 150 रुपयाला आहे, हा 120 रुपयाला
हातात मोदक पकडले, किती सुंदर आहे, मोठं जास्वंद छान आहे हे.
आहे. सिंगलच येतात सगळे.
हा, देवाऱ्यात ठेवण्यासाठी पण छान आहे.
140, ही पण 140.
काय किंमत आहे वालीची?
ही 100 रुपयाला आहे.
सुंदर आणि युनिक अशी वाटते इथे
हा 120, 160 रुपयाला. हे केळीचं पान आहे.
छोटस असं.
हा 1500 वाला आहे. हा 200 रुपयाला आहे.
200 रुपयाला.
250 पासून ते 350 पासून आहे.
आणि बाप्पासाठी वाटतं खास.
हे बाप्पासाठी.
नमस्कार, मी पल्लवी, मुंबईची चेडवा. आज आली आहे दादर मध्ये. मी आहे दादर वेस्ट मध्ये. इथे पाहणार तर तुम्ही दादर स्टेशन आहे. दादर स्टेशन कडनं आपण सरळ येतोय, जवळच येतो कबूतरखाना. हा आहे कबूतरखाना आणि कबूतरखाना आणि दादर स्टेशनच्या जवळच आहे दादर डिपार्टमेंट स्टोर समोरच. आणि ह्या दादर डिपार्टमेंट स्टोअरच्या समोर एक गल्ली आहे, जी आहे कीर्तिकर मार्केटची 3 नंबर गल्ली आहे. त्या गल्लीमध्ये तिसरं शॉप आहे. त्या शॉप मध्ये खास आपण आज जाणार आहोत. तिथे बाप्पासाठी छान असे ना अलंकार आले, ते मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे दाखवणार आहे. त्याचबरोबर बरेच असे त्यांच्याकडे ज्वेलरी आहे, ती आपण या व्हिडिओमध्ये एक्सप्लोअर करणार आहोत. शॉपचं जे नाव आहे हंसिका ज्वेलर. हे शॉपचा जो टायमिंग आहे सकाळी 9 ते रात्री 10 वाजेपर्यंत तुम्हाला मिळेल. आणि हे शॉप कुठे लांब नाही, इथनं तिसरं शॉप आहे आणि सोमवारी हे शॉप चालू राहील. तर चला आता आतमध्ये मी तुम्हाला घेऊन जाते. हे शॉप आहे, या शॉप मध्ये खास आपण व्हिडिओ करतोय, खास बाप्पाचे अलंकार. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार दादा, आमच्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आता तुम्ही आपल्या व्हिडिओद्वारे गणपती बाप्पांचे खास ज्वेलरी आणि तुमच्याकडे जी ट्रेडिशनल ज्वेलरी आहे ते आपण या व्हिडिओद्वारे दाखवणार आहोत.
हां, मी समीर मयेकर, कीर्तिकर मार्केट, थर्ड लेन, कबूतरखान्याच्या समोर, डिपार्टमेंट स्टोअरच्या समोर. हे बघा, हा मोदक आहे.
हा,
ह्याच्यामध्ये छोटा मोदक पण आहे जाळीवाला.
किती इंचाचे ते?
हा आहे 3 इंचाचा.
3 इंचाचा.
हा 3 इंच आहे.
हा
हे बघा, हा एक फूट 1 इंचाचा आहे.
हा, आणि किंमत काय असेल?
हा बघा, हे बघा, हा वाला येणार. हा बघा, हा 250 रुपयाला आहे.
हा जो आहे हा 250 रुपयाचा.
हा बघा, हा 120 रुपयाचा आहे.
अच्छा, 120 रुपयापासून आपल्याला मिळते.
हो हो, 120 पासून.
हा,
नंतर मग हे बघा, हे आहे. हा बघा, हा 550 रुपयाचा आहे. हो,
550 रुपयाचा. असे 3 टाईपचे आपल्याला इथे मोदक मिळतील बाप्पाच्या पुढे ठेवण्यासाठी.
हे पावलं आहेत. हे मोठी साईज सगळ्यात, ही सगळ्यात मोठी साईज आहे.
अच्छा, बाप्पांची पावलं आहेत, ही सगळ्यात मोठी साईज आहे.
हो हो, ही तुम्हाला ही 750 रुपयाला जोडी आहे.
आणि जोडी कशी?
हो, आणि ही घेणार, हे बघा, ही 450 रुपयाला जोडी आहे.
750 रुपये. हा, 450 रुपये. अच्छा, म्हणजे 3 साईज मध्ये आपल्याला मिळून जाते.
हो, ही छोटी सगळ्यात आहे.
आणि ही सगळ्यात लहान आहे, ही सगळ्यात छोटी आहे.
हो, नंतर हे बघा, हे सुपर आहेत, अष्टविनायक वगैरे सुपर आहेत, मोठी छोटी सगळी साईज आहे.
हा. हा, आणि ह्याची किंमत काय या छोट्या छोट्या सुपाऱ्यांची?
हे बघा, हा 50 रुपयाचा आहे.
50 रुपयापासून.
हो, 50 रुपयापासून.
हा, म्हणजे साईज असेल तशी प्राइस असेल.
हा बघा, हा हो हो, हा बघा, हा 90 रुपयावाला आहे.
90 रुपये.
हो, हा पण 90 रुपयाचा आहे.
अच्छा, 90 रुपये.
हो, हे 50. आणि ह्याच्यामध्ये दुसरा एक येतो, डायमंडवाला येतो अष्टविनायक, तो 110 रुपयाचा आहे, 110.
हा, तो 110 रुपयाला.
हात आहे बाप्पांचा.
हा बाप्पासाठी खास हात आहे.
हा, मायक्रोचा आहे चांगला, ब्लॅक वगैरे होणार नाही ते.
अच्छा,
हा, मायक्रो
हा जो हात आहे मायक्रो मध्ये, मायक्रो प्लेटेड मध्ये.
मायक्रोमध्ये हा, ते खराब होत, ब्लॅक वगैरे होणार ना, 3-4 वर्ष आरामात चालतं ते.
हा, 3-4. पण ह्याच्यात लहान मोठ्या साईज मध्ये पण असेल आपल्याकडे?
हो हो, लहान मोठ्या साईजचे येणार तुम्हाला आहे.
हा आहे. अच्छा,
आणि हे बघा, हे दुर्वा आहे.
दुर्वा पण आहे बाप्पासाठी. याच्यात पण साईज वाईज आपल्याला मिळून जाईल ना?
हो हो, हे बघा, साईज वाईज आहे.
अच्छा, थोडा हिरवा कलर पण दिलेला आहे आणि थोडा गोल्डन मध्ये पण आहे आणि फक्त गोल्डन मध्ये पाहिजे तर तसे पण आहे.
हे बघा.
याची किंमत काय दादा?
हे बघा, हा 150 रुपयाला आहे, हा 120 रुपयाला आहे. आणि हा घेणार तर 200 रुपयाला.
हा, आपण पाहतोय हा 200 रुपयाला आहे.
हा 120 आणि हा 150.
हा जो आहे हा 120 रुपयाला आणि हा जो आहे तो 150 रुपयाला.
कलरवाला आहे ना तो, ग्रीनवाला, 150 रुपये.
अशा तीन टाईप मध्ये आपल्याला बाप्पासाठी खास दुर्वेही मिळतील.
दुर्वा आहे. परत तुम्हाला जानवा पण दाखवतो.
हा हा, जानवं पण दाखवा.
हा बघा, हा जानवा आहे.
हो दादा, हे काढून दाखवा मला जानवं किती म्हणजे कसं असेल लहान मोठ्या साईज मध्ये.
हा मोठा साईज आहे, ह्याच्यामध्ये एक लहान साईज पण,
हा, हे जानवं आहे बाप्पासाठी खास.
अजून मोठे पण येणार. मग काय.
हे बाप्पासाठी खास जानवं आहे जे आपण इथे पाहतोय. याची ही साईज आहे ना पूर्ण? याच्यात छोटी साईज पण मिळेल आपल्याला?
छोटी साईज पण आहे. हे बघा, छोटी साईज आहे, ही छोटी साईज आहे.
आणि ह्याची किंमत काय आहे या जानवाची?
ही 250 रुपयाला आहे. हा, आणि हे 300 रुपयाला.
250 रुपये. अच्छा, म्हणजे साईज आहे तशी थोडी प्राइस वाढत जाईल.
हो, मागे पुढे होतं ते.
आता काय आपण पाहतोय पुढे बाप्पासाठी?
उंदीर मामा.
अच्छा, उंदीर मामा.
हा,
छोटे मोठ्या साईज मध्ये दोन्ही आहेत.
हे बघा,
याची काय किंमत आहे दादा?
हे 180 रुपयाला आहे, एक सिंगल.
180 रुपये. गोल्ड प्लेटेड आहे हे?
हा गोल्ड प्लेट आहे.
अच्छा, ठीक आहे. आणि हे दुसरे आहेत ते
हे ब्लॅकवाले,
ब्लॅक 200 रुपयाला.
हे 200 रुपयाला.
हाही आपण पाहूया. छान आहे, याच्यावरती छान डिझाईन दिली आहे उंदीर मामाच्या पाठी आणि मस्त हातात मोदक पकडले.
हा बघा, हो, हे 550 रुपयाला.
हे मोठे आहेत ना? हे 550, थोडं हेवी आहे. आणि हे
हे पण 550.
अजून ह्याच्यामध्येच मोठा असं तुम्हाला पाहिजे नसेल तर ह्या पॅटर्न मध्ये मिळेल.
हा मिळेल, मोठी साईज पाहिजे तर मोठे पण मिळतील तुम्हाला. नाही, ह्याच्यामध्ये मोठी साईज पाहिजे तर मिळेल.
या पॅटर्न मध्येही आपल्याला मिळून जाते.
हे छोटे छोटे असे हत्ती आहेत बाप्पाच्या पुढ्यात ठेवण्यासाठी किंवा आपण आपल्या देवघरातही ठेवू शकतो असे आहेत. काय किंमत आहे दादा यांची?
हे 200 रुपयावाले.
200 200.
हो, हे छोटी साईज आहे, सगळ्यात स्मॉल साईज आहे.
म्हणजे कुठलाही घेतला तरी याच्यात 200 200 रुपये.
हो, 200, ह्याच्यातले 200 जरा. आणि
मी किंमतही सांगते तुम्हाला या सर्व वस्तूंबरोबर.
हे बघा, हे 300 रुपयाला.
हा एक छान, हा 300 रुपयाला.
ह्याच्यामध्ये 3 कलर आहेत, 3 पॅटर्न, 1 2 3.
हा, असे 3 पॅटर्न मध्ये आपल्याला मिळून जाते. थोडी इथे जागा कमी असल्यामुळे थोडं आम्ही असं दाखवत आहे, पण इकडे तुम्हाला अजून बरेचसे असे बाप्पांचे तुम्हाला अलंकार पाहायला मिळतील. आता इथे काय आहे, त्रिशूल आहे.
तिरसुळ आहे,
इथे आपण पाहतोय त्रिशूली आहे लहान मोठ्या साईज मध्ये. आणि काय किमतीपासून सुरुवात आहे दादा?
हे सगळे साईज. हे बघा, हे 160ला आहे, हे 120, 120.
160 ला. 120.
हो,
अच्छा, बऱ्याच साईज मध्ये.
हे बघा, हे 90 वाले आहेत, हे 90 रुपये.
अच्छा, एकदम छोटे पण आपल्याला मिळेल 90 रुपयाला.
हो, पशु पण आहे आणि हे पण आहे, दोन्ही आहे.
हा, परशु पण आहे, त्रिशूल पण आहे.
तिरसू पण आहे. नाही, ते दिसतंय ना, हा पण परशु.
हा, हा जरा मोठा आहे ना. इथे आपण पाहतोय हा मोठा आहे परशु, 250 रुपये.
हा 250 रुपयाला आहे.
आणि याची डिझाईन आपण पाहतोय दादा, ही काढा एक डिझाईन पाहायला मिळेल आपल्याला व्यवस्थित, कारण प्लास्टिक मध्ये ते क्लिअर नाही दिसणार.
हो, काढ. हे बघा,
किती सुंदर आहे, किती सुंदर आहे पहा. 200 रुपयामध्ये आपल्याला मिळेल.
बाप्पासाठी खास इथे मुकुट वगैरे सगळं आहे तुमच्याकडे, हार वगैरे, लहान मोठे साईज.
अच्छा, लहान मोठ्या साईज मध्ये आपल्याला मिळतील.
हो, सगळे.
आणि काय किंमत आपल्याकडे?
हे बघा, हे वाले, हा येणार 550 रुपयाला.
550 रुपयाला.
हो,
म्हणजे हा छोट्या मोठ्या
ह्याच्यामध्ये सगळी मोठी साईज, छोटी साईज सगळे मिळणार.
सगळी मिळणार.
हो हो
अच्छा, लहान मोठ्या साईज मध्ये मिळून जाईल. आणि इथे मला वाटतं असे बरेच आहेत लहान मोठ्या साईज मध्ये.
हो, हे बघा, हे सगळे सर्व साईज आहे.
हा, इथे मी दाखवते अजून बऱ्याच आहे त्यांच्याकडे डिझाईन साईज, पण आता इथे जे डिस्प्लेला लावले ते मी तुम्हाला शो करते. हा एक सुंदर आहे पहा मुकुट, छान असे डायमंड लावलेत आणि नाजूक मध्ये खूपच छान आहे. छान आहे छोटी जास्वंद. काय किंमत आहे आणि दादा?
ह्याची किंमत आहे 80 रुपयाला. हे 80ला एक आहे, छोटा आहे.
80 रुपये. छोट आहे हे 80 रुपये.
हो, 80 रुपये. आणि हा घेणार बघा, हा 200 रुपयाला.
हा कमळ आहे, हा 200 रुपये.
हो, ह्याच्यामध्ये मोठा पण येतो.
पण याच्यात आपला कलर वगैरे आपण,
ह्याच्यामध्ये कलर तर नाही, हाच कलर येतो. हे बघा, मोठी साईज पण आहे, ह्याच्यामध्ये कलर तोच येतो.
हा आणि हाच कलर.
हो, हा बघा, हे मोठं जास्वंदी आहे.
अच्छा, हा ज्यांना मोठं घ्यायचं ते असे बाप्पासाठी खास घेतात.
हो,
मोठं जास्वंद छान आहे हे. मी जवळनाही दाखवते तुम्हाला. याची काय किंमत आहे?
हा 250 रुपयाचा आहे. हो,
250 रुपये. हा थोडा वेगळा शेड आहे रेड मध्ये.
हा तो थोडा मोठा आहे.
हा, ह्याची किंमत
हा 160 रुपयाचा आहे, 160चा आहे.
160.
आणि हा घेणार, हा तर
आणि हा याची काय किंमत दादा?
हा 120चा आहे, 120चा.
120.
हो.
अच्छा, आता आपण चाफ्याचं फुल पण आहे तुमच्याकडे.
चाफ्याचं फुल आहे बघा.
कसं हे स्वामींसाठी पण आपण घेऊ शकतो, बाप्पासाठी पण खास घेऊ शकतो.
हो.
डेली आपल्या देवाऱ्यात ठेवण्यासाठी पण छान आहे. काय किंमत आहे दादा या फुलाची?
ह्याची किंमत आहे, ह्याचं चाफा आहे, हे 200ला येणार तुम्हाला.
200 ला आपल्याला मिळून जाईल.
हो हो.
अजून काय आपल्या बाप्पासाठी खास?
आणि बाप्पासाठी अजून भरपूर काय आहे. ही बाळी आहे.
हा, वा छान आहे बाळी, एकदम भक्कम आहे. काय किंमत आहे बालीची?
ही 100 रुपयाला आहे. हो.
100 रुपये. वा छान आहे, 100 रुपयाला बाली. अजून बाली असणार ना? ही रुद्राक्षाची आहे ती कितीला आहे?
हो हो हो. अजून बाळी आहे, रुद्राक्षाची बाळी आहे. ती पण 100 रुपयाचं आहे.
100 रुपये. छान आहे, आपण इथे पाहू शकतो, छान अशी रुद्राक्षाची बाली आहे.
ह्याच्यावर काय किंमत होती तिची? पाच.
आणि ही आहे ती चंद्राची.
कुठली ही चंद्राची?
हा,
ही वाली ही तुम्हाला 80 रुपयाला येणार. हो.
80 रुपये बाप्पासाठी.
हे बुगडे आहेत बाप्पाच्या.
आणि याची किंमत?
ह्याच्यामध्ये 2-4 साईज आहेत भरपूर.
हा छान आहे त्या, आपण पाहतोय इथे खूप सुंदर आहे.
हो.
आणि हे हेवी आहेत तशा पाहायला गेले तर मस्त वाटतात ते.
हो. हे बघा, हे पाणी शिपडायचं आहे.
हा, गोमित्र वगैरे आपण याने शिपडू शकतो.
हा, गोमूत्र वगैरे शिपडायचं.
श्री गणेशाय नमः.
श्री गणेश आहे ना.
मस्त आहे. याच्यात लहान मोठ्या साईज मध्ये पण मिळतात ना?
हो हो, लहान मोठी साईज आहे.
किंमत काय ह्याची?
ह्याची किंमत आहे, हे बघा, हे येणार तुम्हाला 200 रुपयाला.
हा, 200 रुपये.
हो.
आणि याच्यापेक्षा छोटं असेल तर याची काय किंमत आहे?
हा छोटा आहे, हा 90 रुपयाला येणार.
90 रुपयाला. लहान मोठ्या साईज मध्ये आपल्याला मिळेल.
हो.
आता आपण आहे ना इथे बाप्पासाठी खास बाली अजून पाहूया. या डायमंड मधल्या ह्या कशा आहेत दादा?
हे डायमंड मधले 140 रुपयाला, 140ला. ह्याच्यामध्ये पण भरपूर डिझाईन आहे.
140 रुपये. हा, छान डिझाईन आहे, तिथे आपण पाहतोय, खूप सुंदर डिझाईन आहे डायमंड मध्ये पण.
ह्याच्यामध्ये बघा, हे डिझाईन आहेत सगळे.
हा, दाखवा थोडं डिझाईन आपल्याला.
हे बघा.
खास या डायमंड मध्ये आपण इथे बाली पाहतोय वेगवेगळ्या प्रकारात आणि लहान मोठ्या साईज मध्ये पण आहे ना.
हो हो. हे तर सगळे सेम सेम पॅटर्न, सेम भाव आहेत.
आणि ह्याची आपली डायमंड मध्ये किंमत काय स्टार्ट होते?
ह्याच्यामध्ये हे तुम्हाला 50 रुपयाला एक पडेल.
हा हा, नाही नाही, डायमंड मध्ये दादा.
डायमंड मध्ये ना हे 140 रुपये, 140.
140 रुपये. अच्छा.
आणि ह्याच्यामध्ये मोठी साईज पण आहे. हे बघा, ही वाली,
ही पण छान आहे. हे जी आहे ही 140 रुपयाला आहे. छान वाटते पण सिंगल आहे.
ही पण 140 आहे आणि सिंगल आहे. सिंगलच येतात सगळे. ते 140, ही पण 140.
हा हा, सोनपट्ट आहे ना.
हो.
याची काय किंमत आहे आता? लहान मोठ्या साईज मध्ये आपल्याला मिळेल.
हो हो, सगळी साईज मिळेल तुम्हाला.
हा,
ही मोठी साईज आहे.
ही मोठी साईज आहे.
हो.
आणि ह्याची किंमत सांगा आम्हाला.
ही बघा, ही बघा, ही 400 रुपयाला आहे. आणि त्याच्यापेक्षा मग हो,
अच्छा, आता ही जी आपण ही पाहतोय ही 400 रुपयाला आहे. याच्यापेक्षा आता मोठी बघितली ती
मोठी बघितली ती तुम्हाला बघा,
हा
ही 600 रुपयाला आहे ना.
600 रुपयाला आहे. डिझाईन ही खूप छान आहे. हे लहान मोठ्या साईज मध्ये मुकुट आहेत ना, छान.
ही पण सोंडचं आहे.
ही पण का?
हो, सोंड.
याची काय किंमत आहे?
ह्याची आहे 350 रुपये.
350 रुपये. खूप सुंदर आणि युनिक अशी वाटते. इथे आला तर तुम्ही बाप्पासाठी खास ही घेऊ शकता.
हे बाप्पासाठी हार आहे, जास्वंदीचा आहे हा.
जास्वंदीचा, खास जास्वंदीच्या फुलाचा आपण इथे हार पाहतोय.
आणि ब्लॅक वगैरे होणार नाही, क्वालिटी चांगली येणार.
हा,
2-3 वर्ष, 3-4 वर्ष आरामात तुम्ही वापरू शकता याला.
वापरू शकतो. आणि वापरल्यानंतर आपण प्लास्टिकच्या पिशवीमध्ये वगैरे ठेवलं, पाणी नाही लागलं तर व्यवस्थित राहतात ही.
प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये तुम्ही ठेवून द्या. हो,
हे हार किंमत काय दादा त्याची?
हे 900 रुपयाचं आहे.
900 रुपयाचं आहे. अच्छा, आपण इथे आता पाहतोय मोदक हार आहे. बऱ्याच जणांना असे हार आवडतात खास बाप्पासाठी. तर ह्याची काय किंमत आहे?
ही 550 वाला आहे, तुम्हाला 450 पर्यंत येणार.
आणि अच्छा, म्हणजे 50 रुपये आपल्याला डिस्काउंट आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला साईजही मिळेल.
हो हो, साईज मिळेल.
आणि पाठी चैन आहे ना अशी, मी दाखवते इथे चैन आहे, डायरेक्ट इथे हुक आहे, डायरेक्ट लावून आपल्याला बाप्पाला छान असा घालता येईल.
हो, डायरेक्ट अटॅच करायचं. हां, हुक लावून डायरेक्ट अटॅच करायचं.
असा हा मोदक हार आहे. 450 रुपयामध्ये आपल्याला मिळून जाईल हा.
हे उपरणं आहे.
अच्छा, हे उपरणं आहे, छान आहे.
हो,
याच्यात पण साईज मिळेल आपल्याला.
पट्टा. हो हो, मोठी छोटी साईज मिळेल. ही 2 नंबर साईज आहे. 1 नंबर आणि 3 नंबर साईज पण आहे. त्याच्यापेक्षा मोठी पण मिळेल पाहिजे अजून.
अच्छा, मी इथे दाखवते तुम्हाला दोन्ही साईज मिळेल. पान सुपारी आहे.
हो, ह्याच्यामध्ये 2-3 कलर आहेत.
हा,
अष्टविनायक
पहिले दादा ह्याची किंमत मला सांगा तुम्ही.
हे बघा, हे येणार बघा, हा टोटल येणार 250 रुपयाला पूर्ण. हो हो, कमी करून तुम्हाला, हां, कमी करून तुम्हाला 200 पर्यंत येईल.
250 रुपयाला हा सेट आहे. आणि फक्त सुपारी मगाशी आपण सांगितली कितीला मिळेल. 200 रुपयामध्ये आपल्याला पान सुपारीचा विडा मिळेल इथे.
हो. ह्याच्यामध्ये अष्टविनायक आहे. अष्टविनायक आहे पान.
अच्छा, हे अष्टविनायक पान आहे, 160 रुपये.
हा हा 160ला आहे. हो, हा 130ला आहे गोल्डनमध्ये.
अच्छा, म्हणजे दोन पॅटर्न मध्ये, एक गोल्ड मध्ये एक हिरव्यामध्ये.
हो.
मी दाखवते इथे. कितीला बोलला तुम्ही हे?
हा 120, 160 रुपयाला.
अच्छा, 100 हिरवा मध्ये जो आहे तो 160 आणि वरचा आहे तो 120.
आणि हा घेणार, हा सिंगल घेणार, फक्त पान घेणार तर तो 100ला येणार.
फक्त पान. हा, 100 रुपयाला.
आणि हा हा बघा, हा आंब्याचा पान आहे.
हा, आंब्याचं पान फक्त सिंगल
हो, हा 100 रुपयाला, 120 वाला आहे, 100ला येणार आहे.
100ला आहे.
हो,
अच्छा, केळीचं पान आहे हे छोटस असं.
हे केळीचं पान आहे.
याची काय किंमत आहे?
हा 140 वाला 120ला येणार. छोटी साईज आहे सगळ्यात.
हा,
ही मोठी साईज आहे.
अच्छा, म्हणजे साईज वाईज आहे.
हो, हा 360ला आहे, 300ला येणार.
अच्छा, 300ला आपल्याला इथे हे छोटं पान मिळेल आणि प्लेटेड आहे.
हो, प्लेटेड आहे.
अच्छा. हा, आणि हा?
हा 600 वाला आहे, 550ला येणार.
अच्छा, हा 600 वाला आहे, 550 ला आहे.
हा बघा, हा घेणार दोन गोल्डवाला आहे.
अच्छा, फक्त गोल्ड मध्ये असेल तर.
हा 220 वाला आहे, हा 200ला येणार.
हा, 200 ला आहे. ओके.
हा 120 वाला.
आणि हा एक आपण पाहतोय, हा 120 रुपयाला आहे. असे बाप्पाचे सर्व अलंकार दादांच्या ह्या छोट्याशा शॉप मध्ये बरेच अलंकार आहे आपण पाहिले.
बरेच आहे आमच्याकडे.
हो,
अजून तुम्ही आले तर अजून भरपूर तुम्हाला व्हेरायटी मिळेल. आता हे व्हिडिओमध्ये आम्ही कमीच दाखवले,
हा, कारण आपला शॉप कसं मार्केट लाईन मध्ये, त्याच्यामुळे सगळं दाखवणं पॉसिबल नाही, पण तुम्ही नक्की या शॉपला भेट देऊ शकता.
छोटा आहे ना त्याच्यामुळे. <laughs> आणि एकदम रिझनेबल भाव आहे आपला.
हा, त्याचबरोबर ह्यांच्याकडे तुम्हाला असे कानही मिळतील मोत्यांमध्ये बरेच असे. आणि दादा, काय किमतीपासून आपल्याकडे स्टार्ट आहे?
250 पासून ते 600 पर्यंत आमच्याकडे आहे.
600 पर्यंत. मग घेऊ तशा त्याप्रमाणे.
हो, हे कान कान.
हा, कान फक्त.
हो,
आणि हे झुमके आहेत ते
हे झुमके आहे तुम्हाला बघा 150 रुपयाला आहे ना. हो,
150 रुपयाला. अच्छा, आणि हे मोत्यांचे छोट्या कुड्या आणि असं
हे 120 ते 100ला पडणार.
120 ते 100.
हो, आणि हे पाहिजे तर हे बघा,
हा, याची काय किंमत आहे?
हे ह्याच्यामध्ये 250 पासून ते 450 पर्यंत आहे.
450 पर्यंत.
हो
इथे अहोंचे पण आहे स्पेशली, जर तुम्हाला पाहिजे नसेल तर छान आहे तिथे.
हो हो हो. आणि हे बघा, हे मोठे बुगडे आहेत, ह्याच्यामध्ये 250 ते 150 पासून पण आहे माझ्याकडे.
हा, 250 ते 150 पासून आपल्याला मिळतील.
हो,
आणि इथे आपण पाहतोय मोत्यांचे असे सेटही तुम्हाला पाहिजे नसेल तर तेही आहेत वरती दादांकडे. अशा माळा आहेत, हार आहेत, छोटे छोटे असे मंगळसूत्र आहे छान छान पॅटर्न मध्ये. काय स्टार्टिंग आहे मंगळसूत्रांची?
मंगळसूत्राची 100 पासून ते 350 550 पर्यंत आहे.
हा, 350 550.
हे बघा, हे पण मंगळसूत्र आहे डायमंडचे.
ओके. अच्छा, डेली वेअर साठी हे आहेत.
हो,
याची काय किंमत आहे?
हे वाले येणार बघा, हे येणार 150 पासून ते 200 पर्यंत, 200 250 पर्यंत येणार.
हा, 200 250.
हां,
इथे आपण पाहतोय वेगवेगळी डिझाईन आहे डेली वेअर साठी बरेच आहे. आणि पाटी पण ज्वेलरी आहे. दादा, हे ज्वेलरीची किंमत सांगा, पाटी जे आहेत ते.
हे बघा, हा 1500 वाला आहे.
1500 वाला ते दोन्ही मिळून.
हां, हे दोन्ही मिळून 1500 रुपयाला आहे.
अरे वा, छान आहे.
तर हे तुम्हाला कमी करून पण मिळेल.
मिळते.
हो, हे 1200ला आहे, हा पण कमी करून मिळेल.
ओके. हा.
हे बघा, हे घेणार बघा, हा 1000 रुपयाला, हा पण तुम्हाला कमी करून मिळेल.
हा.
हे बघा, हे घेणार, हा बघा, हा 1600 रुपयाला, हा पण कमी करूनच मिळेल तुम्हाला.
हा.
म्हणजे ह्याच्यामध्ये जेवढे व्हरायटी आहे ना ते सगळे तुम्हाला कमी करून मिळतील.
हा. कमी करून मिळतील. आणि हे जे असे सिंपल मध्ये ते मोत्यांमध्ये?
ह्याच्यामध्ये बघा माझ्याकडे 200 पासून ते 600 पर्यंत पण आहे.
अच्छा, 200 पासून 600 पर्यंत आपल्याला मिळून जाईल.
हो, 200.
छान आहे. हे सर्व साऊथ इंडियन पॅटर्न वरती आहेत तुम्ही जे लावले ते.
हा, हे साऊथ
हा.
ते बघा, ते सगळे पट्टे.
हा. आणि हे ते?
हे बघा, हे पण तेच आहे. हे बघा, हा 200 रुपयाला आहे.
हा, 200 रुपयाला.
हो, हे 200 वाला आहे.
अरे वा.
ह्याच्यामध्ये 180 वाला पण आहे.
हा.
परत तुम्ही ह्याच्यामध्ये घेणार तर हा बघा, हा 700ला आहे, ते तुम्हाला 600ला पण येईल, 600 पर्यंत पण येईल.
अच्छा,
आणि हा घेणार तर तुम्हाला बघा, हा पण तुम्हाला 800 700 पर्यंत येणार.
छान आहे. साडीवरती वेअर करण्यासाठी बेस्ट आहे ते.
हो, हे बघा, हे घेणार तर हा बघा, हा 600 ते 500 पर्यंत.
हा. ओके.
हे
हा, छान.
ह्याच्यामध्ये पण कमी जास्त होईल.
आणि हे थोडे मल्टी कलर मध्ये ते मल्टी कलरचे आहेत ते.
हे वाले ना, हे 200 250 रुपयाला येणार.
हा, 200 250 ला आहे.
हो,
छान आहे.
हे 200 250 पर्यंत येणार तुम्हाला.
बाप्पांच्या कंट्या पण आहे या, त्या कशा आहेत?
हो, हे 250 रुपयाला आहे.
250 रुपयापासून. ते आपण पाहतोय 250 रुपयापासून.
250 रुपये,
छोटं शॉप आहे पण तुम्हाला सगळंच बाप्पांचं, परत आपल्यासाठी खास ज्वेलरी सर्व काही इथे मिळून जाईल.
250 रुपये, 200 रुपये असं आहे.
आणि हे असे आता फॅन्सी मंगळसूत्र आहेत, हे कसे? ह्याची किंमत?
हे तर 250 पासून ते 350 पासून आहे.
250 पासून 350 पर्यंत.
हो, हे कॉपरवाले आहेत सगळे, हे सगळे कॉपरमध्ये आहेत,
कॉपर वाले आहेत ना, छान आहे. यांचा पॅन्डलही खूप छान आहे.
हे सगळे कॉपरमध्ये बनवलेले आहेत.
हा हा.
आणि हे हार पण कॉपरमध्येच आहेत सगळे.
ओके. असं बरंच कलेक्शन आहे. बांगड्याही आहेत इथे. स्टार्टिंग काय बांगड्यांची इथे?
स्टार्टिंग आमच्याकडे 150 पासून ते 200 250 350 पर्यंत, 450 पर्यंत आहे, जसा घेणार तसे.
आणि ह्या ठुशी?
हे बघा, हे ठुशी ही 450 रुपयाला आहे.
हा.
हे बघा, ही 250 रुपयाला आहे.
हा.
हे 250 वाले आहेत.
अच्छा,
हे बघा, हे घेणार तर हे 150 रुपयाला आहे.
150 रुपयाला.
हो,
अच्छा, या ही आणि ही जी आहे ही 150 रुपयाला आहे.
150 रुपये.
अच्छा, छान आहे.
हे 250 रुपये ते 450 रुपये असं.
हा, इथे एक मला मोठा हार दिसतोय, ह्याची काय किंमत आहे दादा? बाप्पासाठी वाटतं खास.
हे बाप्पासाठी हे असे 900 रुपयाला विकतात, ते 700ला येणार हा मोठावाला, 700ला येणार.
हा, खूप मोठा आहे पण.
हा बघा, हा येणार 600ला येणार, असं सगळं वेगवेगळं.
हा.
तो बघा, तो वरचा येणार सगळ्यात, तो 200 रुपयाला येणार.
अच्छा, 200 पासून म्हणजे आपल्याला हे मोठे हार.
हो, 200 पेक्षा जास्त तुम्हाला व्हरायटी बघायला मिळतील. आणि माझा शॉप कीर्तिकर मार्केटमध्ये आहे, कबूतरखान्याच्या बाजूला.
नक्कीच या शॉप मध्ये तुम्हाला दाखवलेले सर्व बाप्पांचे अलंकारही आवडले असतील. असे छान छान ज्वेलरी मी थोड्याशा कव्हर केल्या या व्हिडिओमध्ये, त्याही आवडल्या असतील. बँगल्स आहे, ठुशी आहे, बरंच काही आहे. नक्की तुम्हाला आवडलं असेल. अगदी 50 रुपयापासून तुम्हाला ह्या शॉप मध्ये मिळेल. हे शॉप आपल्या दादर वेस्ट मध्ये, नक्की भेट द्या. आवडल्यास व्हिडिओ एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.